मेस काठ्या घेऊन चाललेल्या भरधाव ट्रकला अचानक आग लागली. पुणे बेंगळूर महामार्गावर कोंडुस्कर पेट्रोल पंपासमोर आज पहाटे साडेचार वाजता ही घटना घडली. त्यानंतर Kolhapur महानगरपालिका आणि कागल नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. या आगीत ट्रकच्या केबिनचं मोठं नुकसान झालंय, मात्र सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मेस काठ्या घेऊन एक ट्रक गारगोटीहून कवठेमहांकाळ इथं चालला होता. सोमवारी मध्यरात्री पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्गावर आलेल्या ट्रकचा सायलेन्सर निखळला, त्यामुळे ट्रकच्या केबिननं अचानक पेट घेतला. केबिनमधून आग आणि धुराचे लोट बाहेर पडू लागल्यावर चालकानं प्रसंगावधान राखत ट्रक महामार्गाच्या कडेला उभा केला. अन्य वाहनांनी Kolhapur महानगरपालिका आणि कागल नगरपरिषद अग्निशमन दलाला आगीची माहिती कळवली. त्यानंतर आज पहाटे सव्वा पाचच्या दरम्यान अग्निशमन दलाच्या दोन गाड्या दाखल झाल्या. जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून ट्रकला लागलेली आग आटोक्यात आणली, मात्र तोपर्यंत ट्रकच्या केबिनचं मोठं नुकसान झालं होतं. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे फायरमन प्रवीण ब्रह्मदंडे, संग्राम मोरे, गिरीश गवळी, अक्षय पाटील, पांडुरंग कुसाळ, नितेश कांबळे, रणजित साठे यांनी प्रयत्न केले. दरम्यान अपघातानंतर ट्रक हलवण्यात आला, परंतु मेस काठ्या रस्त्याच्या बाजूला टाकण्यात आल्या होत्या, त्यामुळे काही काळ वाहतुकीला व्यत्यय निर्माण झाला होता.